नमस्कार, swapnali cooking channelमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गुजराती पारंपरिक पद्धतीने छूंदा कसं करायचं ते पाहणार आहोत. हा छूंदा तुम्ही थेपल्याबरोबर, पराठ्याबरोबर खाऊ शकता. वर्षभर टिकतो, अतिशय चविष्ट लागतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छूंदा बनवण्यासाठी मी इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही 1 किलो कैरी आहे. कैरी घेत असताना लक्षात घ्यायचं की कैरी एकदम कडक असली पाहिजे, आतून ती सफेद असली पाहिजे, पिवळी पडलेली नसावी. आता ही कैरी आपण सोलून घेणार आहोत. तोतापुरी कैरीच्या ऐवजी तुम्ही लाडवा कैरी किंवा राजापुरी कैरीचा वापरसुद्धा करू शकता. लाडवा कैरी आणि तोतापुरी कैरी आंबट असते, त्यामध्ये साखरेचं प्रमाण थोडं वाढवावं लागतं. इथे मी सर्व कैऱ्या अशा प्रकारे सोलून घेतलेल्या आहेत. आता कैरी आपण किसून घेणार आहोत. कैरी किसत असताना मीडियम साईजच्या किसणीचा वापर करायचा. लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण कैरी किसतो तेव्हा अशा प्रकारे लांब लांब किस पडला पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे कैरीचा लांब लांब किस पडला पाहिजे. त्यामुळे कैरीची जी बारीक साईजची किसणी असते ती वापरायची नाही, अशी मोठी किंवा त्यापेक्षाही मोठी असते ती वापरली तरी चालेल. सर्व कैऱ्या किसून झालेल्या आहेत. आता हा सगळा किस एका काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. इथे मी 1 किलो कैरीसाठी 1 किलो साखर वापरणार आहे. त्याची पिठी साखर करून घ्यायची. ही पहा, मी 1 किलो साखर घेतलेली आहे, याची पिठी साखर करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये घालायचे 1 चमचाभर मीठ, 1 चमचा भरून हळद. चांगलं मिक्स करायचं. जेव्हा आपण लोणचं करतो त्यासाठी जी भांडी वापरतो ती भांडी कोरडी असली पाहिजे, ओली नसली पाहिजेत, नाहीतर आपल्या लोणच्याला पटकन बुरशी येते. हातसुद्धा आपले कोरडे असले पाहिजेत, म्हणजे वर्षभर लोणचं टिकतं. त्याचबरोबर ॲल्युमिनियमचं भांडं वापरायचं नाही, काचेचं किंवा स्टीलचं भांडं वापरायचं. आता मीठ आणि हळद चांगली मिक्स झाली की आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. मी अर्धी पिठी साखर यामध्ये घातली. आता ती व्यवस्थित मिक्स करायची. एकदाच सगळी घालायची नाही, नाहीतर मग ती व्यवस्थित मिक्स होत नाही. अशा प्रकारे सेकंड टाईम दुसरीसुद्धा पिठी साखर मी यामध्ये घातली आणि आता एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर आपण हे लोणचं 10 दिवस उन्हामध्ये ठेवणार आहोत. या साखरेचं पाक बघा, एकदम पातळ आहे. 10 दिवस उन्हात ठेवलं की याचं पाक एकतारी होतं.
आता याला एक कॉटनचा कपडा बांधायचा आणि उन्हामध्ये 10 ते 12 दिवस ठेवून द्यायचं. त्याचा एक तारी पाक होईपर्यंत आपण लोणचं उन्हामध्ये ठेवणार आहोत. जर का आपल्याकडे ऊन येत नसेल तर काय करायचं, गॅसवर ठेवायचं आणि गॅसवर एक तारी पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचं. 10 दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते यातलं पाक कसं झालेलं आहे ते. 10 दिवसानंतर तुम्ही पहा यातलं पाक असं एकतारी झालेलं आहे. जसा मध असतो त्या मधासारखं टेक्स्चर या पाकाला आलं पाहिजे. आता यामध्ये काही मसाले ॲड करूयात. लवंगा मी 7-8 घेतलेले आहेत आणि 2-3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. याने लोणच्याला बुरशी येत नाही. एक मोठा चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा जिरेपूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आणि मिक्स झाल्याच्यानंतर परत 2 दिवस आपण हे उन्हामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे मसाल्यांचा कच्चा वास निघून जातो. आता याला परत कॉटनच्या कपड्याने बांधून घ्यायचं आणि उन्हामध्ये 2 दिवसासाठी ठेवून द्यायचं. 2 दिवसानंतर आपले लोणचं खाण्यासाठी तयार होईल. 2 दिवसानंतर हे पहा, लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं एका काचेच्या बरणीमध्ये काढून घ्यायचं आणि झाकण एकदम घट्ट बंद करायचं. हे लोणचं तुम्ही थेपल्याबरोबर, पराठ्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील.